श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना माझा स्वामी समर्थ. स्वामींचा हा उपदेशपर संदेश आपण सर्व व्यक्तींसाठी, आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी अत्यंत उपयोगी पडणार आहे. कर्म चांगले करा, या जगात काहीच तुमचं नाही, फक्त मरेपर्यंत शरीर तुमचं आहे म्हणून त्याला जपा. कलीच युग चालू आहे, करोना तर एक झलक आहे. कुणी पाण्यात बुडणार तर कुणी पाणी पाणी करून मरणार आहे, कुणी रोगराईने तर कुणी हाणामारीने मरणार आहे. सृष्टीचा विनाश होणार आहे आणि हे तर विधिलिखितच लिहिलेलं आहे. आणि हे जगबुडीच्या दिशेने हळूहळू चालतच जाणार आहे. करोडो रुपयांचा बंगला तरी शेवटची अंघोळ रस्त्यावर, लाखोंची गाडी तरी चार बांबूवरच जावं लागणार आहे. कितीही सोनं असल तरीही तोंडात फुटका मणीच असणार आहे. कितीही महागाईचे कपडे घातले तरी 1.25 मीटर पांढऱ्या कपड्यातच जायचं असतं. आणि आता हे सर्व मिळण्यासाठी पण नसीब लागतं, हे करोनानं दाखवून दिलेलं आहे. त्याच्यामुळं कायम भक्तीत राहा, अजून वेळ गेलेली नाही. बघा, अतिशय माफक शब्दांमध्ये अशा प्रकारचा संदेश तुम्हा आम्हा सर्व मनुष्य जातीसाठी अत्यंत प्रेरक ठरणार आहे. कारण आपण नुसता हव्यास करत आहोत, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मी हे करणार आहे, मी असं करणार आहे, मी ही गाडी घेणार आहे, मी इथं बंगला बांधणार आहे, अशा प्रकारच्या कृतज्ञता, अशा प्रकारच्या भुरसट विचार आपल्या मनामध्ये घेऊन आपण जगत असतो. परंतु स्वामींनी सांगितलंय, कर्म चांगले करा, या जगात काहीच तुमचं नाही, फक्त मरेपर्यंत आहे तर तुमचं शरीर, त्याला जपा. कलियुग चालू आहे, करुणा तर एक साधी झलक आहे. कुणी पाण्यात बुडणार तर कुणी पाणी पाणी म्हणून मरणार, कुणी रोगराईने तर कुणी महामारीने मरणार, सृष्टीचा विनाश होणार आहे. हे तर विधिलिखितच लिहिलेलं आहे. आणि हे जग जगबुडीच्या दिशेने हळूहळू चालत जाणार आहे. करोडो रुपयांचा बंगला तरी शेवटची आंघोळ रस्त्यावरच होणार आहे. लाखोंची गाडी तरी चार बांबूवरच आपल्याला जावं लागणार आहे. कितीही सोनं असलं तरी तोंडात मात्र फुटका मणीच राहणार आहे.
कितीही महागडे कपडे घातले तरी 1.25 मीटरचं कफन 1.25 मीटरच्या कपड्यातच आपल्याला गुंडाळणार आहे. म्हणून सर्व मिळवण्यासाठी नशीब लागतं हे करोनानं सुद्धा आपल्याला दाखवून दिलेलं आहे. त्याच्यामुळं कुठल्याही गोष्टीच्या हव्यासापोटी खूप न भागता सहजासहजी जे शक्य आहे ते आपल्या जीवनामध्ये आपण केलं पाहिजे. इतरांसाठी जगण्यापेक्षा, इतरांना मी काय आहे हे दाखवण्यापेक्षा स्वतःसाठी जगणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यामुळे या स्वामींच्या संदेशातून आपल्याला प्रत्येक व्यक्तीला एक जीवन प्रेरणा मिळणार आहे. त्याच्यामुळे सर्व लोकांनी उठल्या उठल्या स्वामींचं जप, स्वामींचं नामस्मरण करणं अत्यंत आवश्यक आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.